नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मुळ्याचं नाव काढलं की अगदी बरेच जण नाक मुरडतात, त्यांना मुळा म्हटलं की अगदी नकोसं झालेलं असतं. तर अशाच भरपूर विटॅमिन्स आणि मिनरल्स असलेल्या मुळ्याच्या पानाचा भगरा आपण बनवणार आहोत. तर हे मुळ्याचे पानं आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता जेवढं शक्य होईल तेवढं बारीक याला चिरून घ्यायचं आहे. याचे जे देठ असतात ते कवळे असतील तर टाकायचे आणि थोडेसे जाड वाटत असतील नाही टाकले तरी देखील चालतील. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. दुसरीकडे भाजी मी चिरून ठेवलेली आहे. तेल छान गरम झालं की मोहरी टाकायची, त्यानंतर एक जिरं घालायचं, थोडासा हिंग घालायचा, हळद घालायची, चांगली मस्त फोडणी तडतडू द्यायची आणि खमंग अशी फोडणी बसली की ही जी मुळ्याची चिरून घेतलेली पानं आहेत ती ह्या फोडणीमध्ये घालून घ्यायची आहेत. कितीही मुळा आवडत नसला तरी मुळ्यामध्ये खूप प्रमाणामध्ये मिनरल्स असतात, विटॅमिन्स असतात. शरीरावरची सूज मुळा खाल्ल्यामुळे कमी होते. ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, त्यामुळे अगदी योग्य पद्धतीने भाजी केली तर अगदी न आवडणारे देखील आवडीने खातील. आता ही मुळ्याची पानं व्यवस्थित छान परतून घ्यायची आहेत आणि मीठ टाकायची घाई नाही करायची, कारण परतून झाल्यानंतर ही भाजी अगदी अर्ध्यावर येते, त्यामुळे मीठ नंतर घालायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि दोन मिनिटभर भाजी छान शिजवून घ्यायची आहे. पाण्याचा वापर आपण कुठेही करणार नाही आहोत, वाफेवरच भाजी शिजवून घ्यायची आहे. आता बऱ्यापैकी ही पानं परतल्या गेलेली आहेत. परत एकदा याला छान हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून अजून दोन ते तीन मिनिटभर याची वाफ काढून घ्यायची आहे. तर अतिशय झटपट होणारी भाजी आहे, तोंडी लावण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे, खायला खूप छान लागते भाकरीसोबत तर वाह क्या बात है. आता परत दोन मिनिट झाल्यानंतर झाकण काढलं आहे आणि परत एकदा याला छान असं हलवून घेतलेलं आहे. अतिशय कमी साहित्यामध्ये, कमी मसाल्यामध्ये ही भाजी बनवून तयार होते. चमच्याने याला हलकंसं प्रेस करायचं आणि भाजी शिजली आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. तर भाजी शिजलेली आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, त्यानंतर लाल मिरची पावडर घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
क्वांटिटी कमी झालेली आहे त्या अंदाजानेच मीठ घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर आपण घालून घेणार आहोत. तुम्हाला कितपत तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता छोट्या चमच्याने दीड चमचा तिखट घालून घेतलेला आहे. तिखट घातल्यानंतर याला छान परतून घ्यायचं आहे. भाजी मस्त शिजली आणि आता आपण याच्यात घालून घेणार आहोत डाळीचं पीठ म्हणजेच बेसन. तर ही भाजी आपण पीठ पेरून करणार आहोत. याला मुळ्याच्या पाण्याचा भगरा देखील म्हटलं जातं. तर हाच मुळ्याच्या पानाचा भगरा आपण बनवलेला आहे. तर साधारणपणे पोहे खायच्या चमच्याने मी याच्यामध्ये तीन चमचे पीठ घालून घेतलेलं आहे आणि पीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्ती जर पीठ घातलं तर ॲक्च्युअल मुळ्याच्या पानाची जी टेस्ट असते ती आपल्याला लागणार नाही. भाजी खूप जास्त पीठ पेरल्यामुळे त्याची चव जाईल, त्यामुळे पिठाचं जे प्रमाण आहे ते मुबलक घालायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून मस्त दोन मिनिटभर याची वाफ काढून घ्यायची, म्हणजे डाळीच्या पिठाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जायला मदत होईल. आता परत एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे डाळीच्या पिठाचा कच्चेपणा निघून गेला आहे आणि थोडीशी हलकीशी कढईला भाजी लागेपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. तर आपला मुळ्याचा भगरा बनून तयार आहे. तर मैत्रिणींनो, रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.